तुमच्याकडे येतो का नाही मला माहित नाही. हा, आणि जरी येत असेल तर तुमच्याकडचं सोडून इकडचं माहित नाही मला, मी तिकडचं सांगते आमच्या जालना जिल्ह्याचं. हा, इथं आता तिकडचं सांगते, उद्या तिकडे गेल्यावर <laughs> इकडचं सांगते. आमच्या गावाला आता काल परवा यात्रा झाली पहा. ती यात्रा अशी होती की प्रत्येक वर्षी ती यात्रा मला वाटतं आषाढाच्या महिन्यात सुद्धा असते. गावाच्या पूर्व दिशेला एक ते देवीचं मंदिर असतं. मला माझ्या वाक्याचा कृपया गैरअर्थ कुणी लावू नका, मला देवाची वगैरे टिंगल कुठल्या करायची नाहीये. पण त्या यात्रेमध्ये चालत असताना आमच्या गावातल्या एका मावशीच्या अंगातच ती देवी आली. आता तो काय प्रकार आहे मला काही अजून कळालं नाही महाराज. दोन दोन पिढ्या झाल्या आमच्या परमार्थ करतात, पण आमच्या अजून देव स्वप्नात सुद्धा नाही आला का तुमच्या कुणाच्या? नाही, अजून स्वप्नात पण नाही महाराज. आणि त्यांच्या त्या अंगात येतो देवही असं पाहतो ना, अंगात यायसाठी एखादा स्वच्छ व्यक्ती पाहत नाही, जी 8 दिवस आंघोळही करत नाही, आणि तिच्या अंगात ती देवी आली आमच्या गावात. आणि मग ती देवी अंगात आली, ते पांदीचा रस्ता होता देवीला जाण्यासाठी, आणि त्या पांदीच्या रस्त्याने जात असताना तिच्या ती अंगात आलेली देवी, आणि देवी अंगात असताना तिचा चालता चालता पाय भरला. आता चालता चालता भरला पाय. आता त्या देवीला सांगायचं माझा पाय भरला, पण देवी अंगात आलेली तशीच होती. तिच्या सोबत एक भोप्या होता, त्याच्यापाशी काय असतं ते काय म्हणतात तुमच्याकडे, डफडं का हलकी, काय म्हणतात तुमच्याकडे? चला डफडं घेऊ आपण, आमच्या तिकडे डफडं म्हणतात, त्याला हलकी म्हणतात. ते डफडं वाजवणारा एक भोप्या त्या देवीच्या सोबत होता. तो भोप्या डफडं वाजवत होता आणि ही देवी त्या भोप्याला सांगत होती की माझा पाय भरला, पण सांगत असताना ती अंगात आलेली देवी तशीच होती. मग ती त्या स्टाईल मध्ये सांगत होती, कसं, भोप्या माझा पाय भरला आता कशाला पुसू. तुमच्याकडे आहे का हा प्रकार? नाही ना? असेल तरी इकडचं सोडून बरं का. त्या देवीच्या अंगात ती देवी अंगात आलेली ती भोप्याला, आता भोप्यालाही समजलं की देवीचा पाय भरलाय, पण आता काय करावं म्हणे. आता भोप्याला ते डफडं बंदही करता येणार. असं म्हणतात जर अंगात देवी आलेली असताना जर डफडं बंद केलं तर देवी अंगातली, हा बरोबर, चांगला दांडगा अनुभव आहे तुमचा, म्हणजे हाही हा प्रकार आपल्याकडे <laughs> हरकत नाही. चला, त्या भोप्याला ते डफडंही बंद करता येणार. मग तो भोप्या त्या डफड्यातून सांगत होता. आता डफडं कसं वाजवतं, जमतं का? कसं वाजवतं सांगते मी. दंग चिक the दंग दंग चिक the दंग दंग चिक the दंग दंग चिक the दंग दंग. हा जमलं जमलं. हे असं ते डफडं वाजत होता आणि मग तो भोप्या त्या डफड्यातून सांगत होता, असंच हा, त्या डफड्यातून सांगत होता त्या देवीला पाय भरला ना, मग आता तो पाय काय कर, गवताला पुसाई गवताला पुस गवताला पुसाई गवताला पुस.
हा, जमतंय जमतंय, डफडं बी जमतंय आम्हाला. सांगायचं आखाडाच्या महिन्यातल्या तारखा काही आम्हाला, नाहीतरी इकडं सप्ते नसतात आपल्याला तेव्हा. ती देवी अंगात आलेली असताना तो भोप्या त्या ठिकाणी बोलतोय. याला म्हणायचं पाखंड. संतांच्या भाषेमध्ये याला संतांनी पाखंड म्हटलंय आणि या पाखंडाचं खंडन संतांनी केलेलं आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात की अशा पाखंडाचं खंडन करण्यासाठी आमचा काय आहे? अवतार आहे. आणि हेच काम करण्यासाठी आम्ही आलो. दुसरं चरण.
हे.